ठरलं तर मग च्या लेटेस्ट एपिसोडमध्ये सायली आणि अर्जुन यांच्यातील अबोला अजूनही सुरूच आहे. सायलीने अर्जुनसोबत न बोलण्याचं पक्का ठरवलं असून त्यांच्या भांडणात कल्पनालाही समेट घडवून आणता येत नाही आहे. अर्जुनसाठी सायली डब्बा तर बनवते, पण ती त्याच्या हातात देऊन देत नाही. शेवटी विमल त्याला डब्बा आणून देते. त्या त्याच्या आईकडे तक्रार करतो की सायलीने ठरवलं आहे की ती तिचा आवाज त्याच्या कानावर पडू देणार नाही, पण कल्पना मात्र सायलीचीच बाजू घेते. दुसरीकडे नागराजने बाजारात असताना प्रतिमाला पाहिल्याने त्याची बोबडी वळते. प्रतिमा त्याच्या आयुष्यात परतण्याची भीती तो प्रियासमोर व्यक्त करतो. ती जर घरी परतली तर सगळं संपेल अशी भीती त्याला असते. प्रिया म्हणते की ती आली तर काय फरक पडणार आहे, जसं रविराज किल्लेदारांना आपण गुंडाळलं आहे तसं तिला पण गुंडाळू. मात्र नागराज तिला सावध करतो की ती शक्य होणार नाही, कारण प्रतिमा एका मुलीची आई आहे. एवढ्या हळव्या बापाला फसवणं सोपं होतं, बाईला कसं फसवणार? प्रतिमा परत आली तर रविराजसाठी ती म्हणेल ती पूर्व दिशा असेल. तिच्या नावावर सगळी प्रॉपर्टी होईल आणि आपले खिसे रिकामे होतील, अशा शक्यता तो प्रियाला ऐकवतो. याशिवाय आणखी एक मोठा धोका नागराज व्यक्त करतो. नागराज सांगतो की वीस वर्षापूर्वी रविराज आणि प्रतिमाच्या अपघातानंतर तो आणि महिपत त्या जागी गेले होते. तिथे रविराज आणि प्रतिमा निपृष्ट पडले होते. त्यांना असे वाटले की दोघांचाही मृत्यू झाला. तो म्हणतो की प्रतिमा वहिनी मेली नव्हती, तर ती केवळ बेशुद्ध झालेली. जर ती बेशुद्धही झाली नसेल आणि तिने जर महिपत आणि मला पाहिलं असेल तर प्रिया आणि नागराजला सर्व प्रॉपर्टी हातातून जाण्याची आणि आयुष्यभर जेल होईल अशी भीती असते. दुसरीकडे घरामध्ये काम करत असताना कुसुम टेबलवरून खाली पडते आणि तिचा डावा हात मुरगळतो. तिची शेजारीण सायलीला फोन करून तिथे बोलावून घेते. तोपर्यंत त्या शेजारीनबाई कुसुमला जवळच्या दवाखान्यात घेऊन जातात. कल्पनाही सायलीला सांगते की कुसुम बरी होईपर्यंत तिथेच थांबशील तरी काही हरकत नाही. सायली निघते त्यावेळी अर्जुन एक फाईल घेण्यासाठी घरी येतो. त्याला सायली कुठेच दिसत नाही. रस्त्यावर त्रागा केल्यानंतर नागराज महिपतच्या घरात जाऊनही त्रागा करतो. प्रिया म्हणते की प्रतिमा ठरवून इतके दिवस सर्वांपासून दूर राहिली आहे. महिपतचा यावर विश्वास बसत नाही की प्रतिमा जिवंत आहे. शेवटी महिपत त्याचं सिक्रेट उघड करतो. तो सांगतो की त्या किल्लेदार नवरा बायकोला आपण दरीत पडताना आपण पाहिलं, तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा सायरन ऐकू आला म्हणून आपण गायब झालो. मला चेन पडत नव्हती म्हणून मी परत तिथे गेलो, तोपर्यंत गाडी पेट घेतलेला, तिथे किल्लेदार गायब झालेला.
पण त्याची बायको धडपडत रडत उठण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा मी तिच्याजवळ गेलो. आणि यानंतर महिपत फ्लॅशबॅकमध्ये जातो. तो सर्वांना सांगतो की तिथेच पेटत असलेल्या आगीतून एक जळत लाकूड ठेवून तो तिच्यावर वार करतो. महिपत सांगतो की ती जर अपघातातून वाचली तरी माझ्या हातून नाही. प्रतिमा त्यावेळी निक्षिप्त पडली होती. त्याने तिचा चेहरा जाळला होता. प्रतिमा महिपतने स्वतःच्या हाताने संपवल्याचं ऐकून प्रिया, साक्षी आणि नागराज यांना खूपच आनंद होतो. सायली कुसुमला फोन करून तिची चौकशी करते. ती तिच्या घरी जाण्यासाठी निघलेली असते तेव्हा कुसुम तिला सांगते की ती हॉस्पिटलमधून घरी यायला निघाली आहे. त्यामुळे सायली थेट घरी जावं. घरी जाऊन तिने कविता ताईला घडला प्रकार सांगावा असं कुसुम तिला सांगते. त्यामुळे आता पुन्हा एकदा सायली आणि कविता यांची भेट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर सुभेदारांच्या घरी कल्पना आणि विमल अर्जुनसोबत थोडी गंमत करण्याचं ठरवतात. अर्जुन सायलीची शोधाशोध करत असताना कल्पना आणि विमल दुःखी झाल्याचा अभिनय करतात. कल्पना सांगते की सायली निघून गेली.